अतिशय क्षेत्र आहे पार्श्वनाथाचं, झरी पार्श्वनाथ वगैरे, कुंडल पार्श्वनाथ, तसं हे पार्श्वनाथाचं अतिशय क्षेत्र आहे. ही मूर्ती चतुर्थकालीन आहे, चौथ्या काळातली आहे. ही मूर्ती एक भुयार तयार करून त्या भुयारामध्ये लपवून ठेवलेली होती. पण काही दिवसांनी आपल्या इथं मुस्लिम राजवट गेली आणि सगळं आपल्या हिंदू समाजाचं राज्य आलं. तर इथं संपतराव पाटील म्हणून गावची गौंडा पाटील होती, तर त्यांच्या आईच्या स्वप्नामध्ये ही मूर्ती गेली आणि सांगितलं की तुम्ही मला जमिनीतनं बाहेर काढा, तुमच्या घराचं कल्याण होणार. परंतु आजींनी काय केलं की भगवंताच्या स्वप्नाकडं, भगवंताच्या दृष्टांताकडं अजिबात काय लक्ष दिलं नाही. म्हणून काय झालं की त्यांची जी गाय होती संपतराव पाटलाची, रोज सकाळी आणि संध्याकाळी त्या भुयाराच्या कट्ट्यावरती जाऊन उभं राहणार आणि आपोआप दुधाची धारा करणार आणि परत घरी येऊन थांबणार. मग त्याच्यामुळं काय झालं, संपतरावच्या घरी दूध कमी पडायला लागलं. तर मग आजीला आश्चर्य वाटलं, गाय तर सगळं काय व्यवस्थित आहे, मग दूध का कमी देते म्हणताना गाई त्यांनी काय केलं, गाईचा 8 दिवस पाठलाग केला की बाबा गाय कुठं जाते, काय करते बघितलं. तर गाय एका कट्ट्यावरती जाऊन उभं राहिली आणि आपोआप दुधाची धारा करायला लागली. मग आजीला ते स्वप्न जे दिलं होतं भगवंतानी त्याच्यात काहीतरी तथ्य वाटलं, काहीतरी खरेपणा वाटला. म्हणून आजीने काय केलं, 2 मजुरांना घेऊन गेली आणि भुयार उकरून बघितलं. आतमध्ये जायला रस्ता सापडला. मग आतमध्ये जाऊन त्या संपतरावच्या आईंनी पार्श्वनाथ भगवंताची मूर्ती भुयारातनं बाहेर आणली. मूर्ती बाहेर आणल्यानंतर त्यांना असं वाटलं की आपण गावचे गौंडा पाटील आहे, ह्या मूर्तीचा काय व्यवस्थित अभिषेक आपण विधिवत अभिषेक काय करू शकणार नाही, ही मूर्ती जैनांची आहे, मग जैन लोकांच्या ताब्यात मूर्ती देऊया म्हणून त्यांनी मूर्ती जैन लोकांच्या ताब्यात देऊन टाकली. आणि मग त्याचं अतिशय ऐकून लोक लांबून लांबून कोण दर्शनाला कोण पूजेला यायला लागले. तर त्याच्यामध्ये आपली एक जैनाची बाई चौथ्या दिवशी चुकून मंदिरात दर्शनाला आली. तिची सावली भगवंतावर, त्या बाईची सावली भगवंतावर पडल्यामुळं भगवंताची जी मूर्ती आहे मानेपासनं खंडित झाली. मूर्ती खंडित झाल्यानंतर इथं कचनेर क्षेत्रामध्ये 350 वर्षापूर्वी लच्छीरामजी लालाजी म्हणून जैन सावकार राहत होते. त्यांनी काय म्हणले, खंडित मूर्ती आहे, आपल्या जैन शास्त्रानुसार आगमनुसार पूजनीय वंदनीय नाही आहे, ही मूर्ती आपण काय करू, नदी किंवा तलावात एका ठिकाणी चांगल्या ठिकाणी विसर्जित करूया आणि ह्याच्या जागेवर दुसरं मूर्ती आणून त्याला आपण मूलनायक म्हणून त्याची रोजच्या रोज पूजा घालूया म्हणून नेमगिरी बरं आली का, हां, नेमगिरीवरून जिंतूरवरून महावीर भगवंताचं मोठं मूर्ती आली. तर मग काय झालं की खंडित अवस्थेमध्ये त्यांनी लच्छीरामजी लालाजींना परत एकदा स्वप्न दिलं. पहिलं स्वप्न दिलं आईला.
त्या आजींना, आजींना.
दुसरं स्वप्न दिलं लच्छीरामजी लालाजींना की तुम्ही मला 7 दिवस तूप आणि साखरेत ठेवा, 7 दिवस अखंड 24 घंटे भजन पूजन करा आणि 8व्या दिवशी मी तूप आणि साखरेनं जुडणार आहे. मग त्यांनी काय केलं, संपूर्ण जैन समाजाचं मिटिंग बोलवलं आणि मिटिंग बोलवून मिटिंगमध्ये सांगितलं की भगवंतांनी स्वप्न दिलं की 7 दिवस मला तूप साखरेत ठेवा, 7 दिवस अखंड 24 घंटे भजन पूजन करा आणि 8व्या दिवशी मी तूप आणि साखरेनं जुडणार आहे. मग त्यांनी मिटिंगमध्ये सांगितल्यानंतर सगळ्यांनी विचारलं, सगळ्यांनी सांगितलं की आपण जे आहे पूर्ण तन्मन धनाने पूर्ण इच्छेने भगवंताची सेवा करू, जुडणं किंवा न जुडणं ही भगवंताच्या इच्छेवर आहे. असं म्हणून एका रूममध्ये त्यांनी चौकोनी खड्डा घेतला, त्या खड्ड्यामध्ये मूर्तीला जुळवून ठेवून दिलं आणि प्रत्येकानं कोणी तूप आणलं, कोणी साखर आणलं, ते तूप साखर एकत्र करून खड्ड्यामध्ये भरलं आणि 7 दिवस अखंड भजन पूजन केल्यानंतर मूर्ती आजसुद्धा जी आहे तूप आणि साखरेनं जुडलेली आहे. जे आपले जुने लोक होते त्यांची जी भगवंताविषयी खरी श्रद्धा होती, जे काय भक्तिभाव होता, त्याच्यामुळं मूर्ती तूप आणि साखरेनं जुडलेली आहे. तूप आणि साखरेनं कोणतीच वस्तू जुळत नाही.
नाही
तर अशा प्रकारे याचा अतिशय आहे. आज सुद्धा दिवसातून 3 वेळेला 3 रंग मूर्तीचे, मूर्ती मूलनायक भगवंताचे 3 रंग बदलतात. सकाळी सकाळी दुधासारखा सफेद कलर असतो, दुपारच्या वेळेला आपल्या स्किनसारखा कलर असतो आणि संध्याकाळी थोडा लाल आणि थोडा सफेद कलर मिक्स असतो. तुमच्या मनामध्ये जर काय इच्छा असेल, तुमच्या मनामध्ये जर काय मनोरथ असेल तर भगवंताच्या मूलनायक भगवंताच्या वेदीला 3 परिक्रमा करा, 3 प्रदक्षिणा, आणि 3 प्रदक्षिणा झाल्यावर खाली बसून 9 वेळेला नमोकार मंत्र म्हणा आणि तुमच्या मनातली जी काय इच्छा असेल ती भगवंताला मनातल्या मनात सांगा. तुमची इच्छा फक्त 9 दिवसात 27 दिवसात पूर्ण होणार. हे कचनेर क्षेत्राचं अतिशय आहे. आणि आज सुद्धा अभिषेकाच्या दुधात जर पाणी घातलं गेलं तर गाईला किंवा म्हसराला त्रास होतो, म्हणजे गाईच्या किंवा म्हशीच्या स्तनातनं थेंब थेंब रक्त येतं. हे इथलं अतिशय आहे. जय जिनेंद्र.
जय जिनेंद्र.
जय जिनेंद्र. आता कोणत्या गावाला?